रामा, तुमचं जमतं का एवढं?
Welcome to my new blog guys. Guys, दुपार झाली. गोट्या सकाळी गाडी घेऊन गेलाय. मला 5च मिनटात आलो आंघोळ करून आणि जेवण करून. आता वाजलेत 2:30. गोट्या गेलाय 11:30 वाजता गेलाय. 2:30 वाजलेत, 5 मिनटं अजून होत्यात भाऊची. भाऊ गेला, विषय संपला. आता मी बी जाणार आहे चालत, घरी जावं लागेल मला. लय अपदा आहे, पण मी बी नसतो जात चालत. चालत जाऊ का काय करू अजून? त्या 5 वाजता आलाय राव न्यायला. हा बुकाच्या बुका लागल्यात. काय गोबी नाही सांगितलं याने खायला.
गु का बरं?
राम.
मम्मी शपथ, काय सांगितलं नाही?
काय सांगितलं?
प्रेडिटर प्याला, दोन शेवाच्या वड्या खाल्ल्यात, दोन सोनपापड्या खाल्ल्यात आणि काहीच नाही सांगितलं. का बरं? डेकर अजून देतोय, हितवर वास येतोय.
मनाला लाज, मनाला लाज वाटते मनाला.
त्या फोनला जर कळाला असतं ना, त्याने सध्या वास धावला असता लोकांना. फोन आला.
वास.
माझं चार्जिंग लावा का एवढं?
अरे रोहन, जाऊ का?
चालतंय चालतंय.
लय झोप लागली बाळा.
हॅलो.
झोपतो की जरा.
हा.
हा.
झोपतो की जरा.
हा.
एवढं लगा मोठी हवेली करून तू खाली का झोपतो गारव्याला?
हा, मागाशीच लावलंय.
तसलं असतं आपलं.
हा.
चार्जिंग लावला येतं, फोन आल्यावर लांब उठून येण्यापेक्षा इथलं इथं घ्यायचं.
केला केला.
मग त्यापेक्षा बोर्डच खाली घे ना.
करायचंय सगळं, सिस्टम अजून राहिलंय.
काय काय राहिले आता घराचं काम?
लावले.
काय राहिले?
काय प्लास्टर हे मग प्लास्टर झालं, बोर्ड टाकायचं.
पप्पा आहेत राहणार, पप्पा बी जातो.
आता तुला मोठी तुझी ड्रीम कार कोणती घेणार आहे तू?
इथंच घरीच आहे.
लेजेंडर.
झालं भिजून.
लेजेंडर घ्यायची आपल्याला.
लेजेंडर घ्यायची रोहनला. ए गोट्या, तुझी ड्रीम कार कोणची?
ठेवू का? हा.
ड्रीम कार कोणती घ्यायची तुला?
Bugatti Chiron.
अरे, याला टाळी दिला. Bugatti.
ओ.
Sorry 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 sorry. अरे मला काय माहिती.
लय फाट. चार्जिंग लाव कुठे माझा?
ए बुगाटी चिरॉन. अरे तुला
घेऊ शकतो का आपण? घेऊ शकतो का?
दुधात चुरून खायला भाकर नाही, बुगाटी चिरॉन.
दूध तरी कुठे आहे?
दूध बी नाही का?
ए, पाहुणे बस की.
नाही, मला जाऊ दे रोहन, मी भूक लागली.
अरे तुझ्याकडे आले कसं बसायचं?
ए गप. अरे भूक लागली रोहन, जाऊ दे रोहन.
गोट्या कोण राहायला पाहिजे नाही गेला.
अरे मला भूक लागली लागा बाबड्या, सकाळ धरणं जेवण.
ए, सोड ह्याला, ए, रोहन, धर ह्याला, चल.
मी दरवाजा फोडीन.
दरवाजा ना तुला पुढे ना मी.
धर ह्याला, चल. रोहन, उठ. धर ह्याला.
बर चल सर, जाऊ दे रोहन.
गे बाई.
जाऊ दे. अरे दर, अरे सॉरी बाबा, परत नाही काय करत तुम्हाला.
आमची चेष्टा. हाय गाईज.
गाईस, तर आपण आता जेवण करून बसले. संकेतला एकच काम असतं, फक्त गाड्या धुवायचा. संकेतला दुसरं काय काम नसतं.
हा, तेवढंच काम आहे ना आम्हाला, गाड्या दोघांना लय लागलं बॅकर
उठलं की गाडी धुवायलाच पळतो.
ये किती तिथं बसू का बघ.
गाईस, तर आम्ही आलोय पार्टीला. वरती कमी शुभम बिभम पोरं येतात, आम्हीच आलोय पाठ. बेतात सामान आणलंय का नाही?
ह्याच्यात काय तूप आहे काय किटलीत? किटलीत तूप दिसतंय.
काय?
किटलीत तूप दिसतंय.
तू वाचतोय पाणी आणलं अजून.
नाही, तुपातच बिर्याणी असते ना. नाही नाही, तुपातच. दोघं लोक चांगलं आणलंय आंघोळीचे पाते. गाईज, तर आपला आजचा ब्लॉग इथं एंड होतोय. भेटूया नवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये. आत्ता जेवून आलोय घरी, लॉलीपॉप खात. बाय.